संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह समरजित सिंह घाटगे यांच्या राजकीय अस्तित्वाची लढाई ठरलेल्या कागल विधानसभा निवडणुकीत अखेर मंत्री मुश्रीफ यांनी विजयाचा उत्तुंग षटकार खेचला. तसंच त्यांनी डबल हॅट्रिक साधत आपणच राजकारणातील वस्ताद असल्याचं दाखवून दिलं. या निवडणुकीत त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबरोबरच माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, माजी आमदार संजयबाबा घाटगे आणि उमेश आपटे यांची चांगली साथ मिळाली. मतदारसंघातील लोकांशी जुळलेली नाळ, केलेला विकास, शक्तीपीठ महामार्ग रद्दची अधिसूचना, नियोजनबद्ध प्रचार, यंत्रणेला राजकारणातील प्रदीर्घ अनुभवाची जोड देऊन मुश्रीफ यांनी बाजी मारली. या उलट निवडणुकीच्या आखाड्यातील राजकीय डावपेच लढवण्यात समरजित सिंह घाटगे कमी पडले. राजकारणातील प्रदीर्घ अनुभव असलेल्या पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित सिंह घाटगे यांच्यात कागल विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा लढत झाली. अपक्ष म्हणून लढताना गेल्या निवडणुकीतील अनुभव पाठीशी घेऊन विजयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून समरजित सिंह घाटगे यांनी या निवडणुकीत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासमोर चांगलंच आव्हान निर्माण केलं होतं. यावेळी त्यांनी निवडणुकीची जय्यत तयारी करत शरद पवार यांची मदत घेतली होती. मात्र या निवडणुकीत मुश्रीफ यांच्यासारख्या मुरब्बी विरोधात उमेदवाराचा सामना करताना समरजित सिंह घाटगे यांचा राजकीय अनुभव आणि ताकद कमी पडली. हसन मुश्रीफ सहाव्यांदा विजयी झाले. गेल्या 5 वर्षात मतदारसंघात केलेली 7,000 कोटी रुपयांची विकास कामं, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह आरोग्यविषयक उपक्रम आणि योजनांचा मतदारसंघातील नागरिकांना झालेला मोठा फायदा, तरुणांना दिलेला रोजगार असे मुद्दे घेऊन मंत्री मुश्रीफ निवडणुकीत उतरले होते. तर विकास कामातील भ्रष्टाचार, ठराविक ठेकेदारांना मिळणारी कामं, शिक्षण, आरोग्य सुविधांचा अभाव, वाढती बेरोजगारी आणि सुरक्षा या विषयांवर समरजित सिंह घाटगे यांनी रान उठवलं होतं. खासदार शरद पवार, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, आमदार जयंत पाटील यांच्या मतदारसंघात सभा आयोजित करून घाटगे यांनी मोठी वातावरण निर्मिती केली होती. तसंच बाजार समितीचे माजी सभापती कृष्णात पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती दत्तोपंत वालावलकर, स्वाती कोरी, डॉक्टर शहापूरकर यांना सोबत घेऊन त्यांनी मंत्री मुश्रीफ यांना धक्का देण्याचा प्रयत्न केला. तसंच तरुणांमध्ये जोश निर्माण करून त्यांनी निवडणुकीत रंगत आणली. मात्र अनुभवी मुश्रीफ यांनी जनसंपर्क, विकास कामं यासह शक्तीपीठ महामार्ग रद्दचा अध्यादेश काढून शेतकऱ्यांचा रोष कमी केला. बहुतांश कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यात यश आलेल्या मुश्रीफ यांना माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार संजयबाबा घाटगे आणि उमेश आपटे यांची मोलाची साथ मिळाली.
उलट शाहू दूध संघ भ्रष्टाचार, सिद्धनेर्ली दलित कुटुंब जमीनवाद, शाहू साखर कारखाना काजळी हे मुद्दे समरजितसिंह घाटगे यांना खोडून काढता आले नाहीत. मुश्रीफ यांनी प्रचाराच्या अखेरच्या 4 दिवसात टीका करणं टाळत आपल्या राजकीय अनुभवाचा कौशल्यानं वापर केला. यातून 11,581 मतांनी बाजी मारत मुश्रीफ यांनी कागलच्या राजकीय विद्यापीठाचे कुलगुरू आपणच असल्याचं दाखवून दिलं.